नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याची सर्वांची धावपळ ही सुरू आहे. या योजनेचे फॉर्म भरण्यामध्ये खूप साऱ्या अडचणी येत आहेत. महाराष्ट्र सरकारकडनं कोणती ना कोणती रोज नवी अपडेट येत आहे. त्यामुळे जो फॉर्म भरत आहेत, मग ते सामान्य नागरिक असतील, गृहिणी असतील किंवा सेतुचालक असतील किंवा ज्या अंगणवाडी सेविका आहेत किंवा जे फॉर्म भरणाऱ्यांना सामान्य नागरिकांना मदत करताय त्यांच्यासमोरही नवीन नवीन अडचणी उभ्या राहत आहेत. जे काही खूप सारे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरे आज आपण ह्या व्हिडिओमधून एक एक करून देणार आहोत. फॉर्म सबमिट होत नाही, व्हाईट स्क्रीन होतं आहे, ॲप चालत नाही आहे, असे एक ना अनेक प्रश्नांची उत्तरे आपण सविस्तरपणे ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे यामध्ये तुमच्या सर्वच प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. जी ही प्रश्न उत्तरांची माहिती घेणार आहेत, या व्हिडिओचं क्रेडिट आपण मराठी कॉर्नरला देणार आहोत, कारण की त्यावरती हा असा माहिती देणारा व्हिडिओ आणि माहिती त्यांची आलेली आहे, त्यातलीच माहिती आपण येथे घेणार आहोत. त्याकरता मराठी कॉर्नर शुभम पवार यांचे सर्वप्रथम आभार मानतो. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता नवीन अपडेट आली त्यानुसार आता 5 MB पर्यंत आपल्याला फॉर्मला फोटो हे ॲपमधनं अपलोड करता येणार आहेत. पहिले 1 MBची लिमिट होती, आता तीच लिमिट 5 MB पर्यंत तुमचे फोटोज असतील, रेशन कार्डचे फोटोज, डॉक्युमेंट अपलोड करण्याची ही 5 MB पर्यंतची आता लिमिट आलेली आहे. त्याच्यामुळे तुमच्या मोबाईलमधनं डायरेक्ट जरी फोटो काढला तोही आता अपलोड होत आहे. जर होत नसेल तर इमेज फक्त आपल्याला कॉम्प्रेस करून घ्यावी लागेल. कुठलाही याचा फोटो असला तरी 5 MB पर्यंतची आता लिमिट आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर सगळ्यांचीच कॉमन एक कंप्लेंट आहे, ते म्हणजे जे काही ऑनलाईन फॉर्म भरण्याचं नारी शक्ती ॲप आहे ते चालत नाही आहे. जर ते ॲप चालत नसेल तर या प्रत्येक व्हिडिओमध्ये या अगोदर मी सांगितलं आहे की तुम्ही रात्री उशिरा म्हणजे 11-12 नंतर आणि सकाळी 6च्या अगोदर फॉर्म भरा, फॉर्म सबमिट होता आणि सक्सेसफुली सबमिट होता. त्याकरता तुम्ही फॉर्म हा शक्यतो करून रात्री भरा. थोडं डिफिकल्ट आहे, लेडीचा फोटोज वगैरे अपलोड करावं लागतं, पण घरातल्या मेंबरनी आपले जुने व्हिडिओ पाहून जर बघितलं तर कसा फॉर्म भरायचा त्या पद्धतीने फॉर्म भरा आणि रात्री फॉर्म भरला तर आपले फॉर्म सक्सेसफुली होतात. हा माझा स्वतःचाही अनुभव आहे. आता पुढचा जो आहे, या अगोदर काहींनी फॉर्म भरलेले आहेत, त्यानंतर आता परत फॉर्म 2-3 वेळा बदलले आहेत. तर ज्यांनी पहिले फॉर्म भरले होते त्यांना नवीन फॉर्म भरण्याची गरज आहे, तर त्यांना कदापि नवीन फॉर्म भरण्याची गरज नाही आहे. त्यांनी जो पहिला फॉर्म भरला होता जर सक्सेसफुली सबमिट झाला असेल, तो नंबर रेफरन्स नंबर जर जनरेट झाला असेल तर नवीन फॉर्म भरण्याची तुम्हाला गरज नाही. तुमचा तो फॉर्म जो आहे तो ग्राह्य धरला जाणार आहे.
त्यासोबतच रेशन कार्डबाबतचा जो प्रश्न आहे की रेशन कार्डचा फोटो कोणता अपलोड करायचा, या अगोदरही प्रत्येक व्हिडिओत सांगितलं आहे की रेशन कार्डचे दोन्ही पेजचे म्हणजे पहिला जो पेजचा फोटो आहे तो आणि शेवटचा जो पेजचा फोटो आहे ते दोन्ही क्लब करा, एकत्र करा. कोलाज करता येतो किंवा फोटो एकत्र करण्याची तुमच्या गॅलरीमध्ये तशी सोय असते. दोन्ही फोटो एकत्र करा आणि ते एकत्र करून दोन्ही फोटो अपलोड करा. पहिला पेज आणि शेवटच्या पेजवरती तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे नाव असतात, हे दोन्ही पेज तिथं अपलोड करायचे म्हणजे तुम्हाला कुठलाही भविष्यात त्रास होणार नाही. आता त्यानंतरचा आहे अर्जदाराचा पत्ता कोणता टाकायचा. तर अर्जदाराचा पत्ता आता जो काही तुमच्या आधार कार्डवरती पत्ता आहे तोच आधार कार्डवरील पत्ता आता अर्जदाराचा पत्ता म्हणून तुम्हाला टाकायचा आहे. आता तिथे डायरेक्टली मेन्शन येतं की आधार कार्डवरील जे नाव आहे तेच नाव तुम्हाला तिथे आता टाकायचं आहे. त्यासोबत ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाचा दाखला काढण्याची गरज नाही. सरकारने तुम्हाला त्यातमधून सूट दिलेली आहे. तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाचा दाखला काढू नका, गरज नाही आहे. जर तुमच्याकडे सफेद रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल त्यावेळेसच तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढण्याची गरज आहे. त्यासोबतच बँक अकाउंट कोणता अपलोड करावं याबाबतही बऱ्याच जणांचे प्रश्न आहे. तर खाजगी बँकेचं बँक अकाउंट द्यायचं की पतसंस्थेचं किंवा इतर ज्या सहकारी बँक आहे त्यांचं द्यायचं, तर सरळ साधं सिंपल त्याचं उत्तर आहे कोणत्याही गव्हर्नमेंट बँकेचं अकाउंट द्या किंवा तुमच्या गावात पोस्ट ऑफिसमध्ये जा, 100 रुपयामध्ये पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट उघडा. हे दोन अकाउंट गव्हर्नमेंटचे याच्यावरती लवकरात लवकर खूप लवकर पैसे जमा होतात आणि कोणतीही अडचण येत नाही, कारण की DBT transfer हे गव्हर्नमेंटच्या बँकांना आणि पोस्ट ऑफिसला ते प्रेफर करत असतात. त्याकरता तुम्ही डायरेक्टली ते अकाउंट द्या, तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. त्यानंतर जो आहे अगोदरचा जर फॉर्म चुकला असेल तर आता दुरुस्त होणार नाही. दुरुस्तीसाठी काय प्रक्रिया आली तर त्याची अपडेट तुम्हाला येणारच आहे. अजूनपर्यंत फॉर्म एडिटचा ऑप्शन आलेला नाही आणि लवकर येईल ही आशा पण नाही. जर फॉर्म आलाच तसा अपडेट जर आली तर आपण व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला आणि जन्म दाखला हा अगोदरच्या नावाने असणार आहे, त्यामध्ये काही बदल होणार नाही. त्यामुळे तो अपलोड केला तरी फक्त 15 वर्षाचा अगोदर असावा. म्हणजे खास ज्या महिलांचे लग्न होऊन दिवस झालेले आहेत त्यांच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला आहे पण त्यांचे नाव बदललं जातं, तर तो 15 वर्षाचा पुरावा म्हणून पूर्वीचा हा ग्राह्य धरला जाणार आहे, त्याची काळजी नसावी. रेशन कार्ड अपलोड करत असाल तर रेशन कार्डवर महिलेचे नाव असणं गरजेचं आहे, नसेल तर रेशन कार्ड 15 वर्ष कमीत कमी जुनं असणं हे आवश्यक आहे. त्यासोबत नसेल तर रेशन कार्डच्या व्यतिरिक्त ही इतर पुराव्यांची आपण माहिती दिलेली आहे, कोणते पुरावे आपण जोडू शकतो, तर तो व्हिडिओ आपण जाऊन पहा फॉर्म भरण्याचा, त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल की कोणत्या पुराव्याला कोणता पुरावा जर नसेल, रेशन कार्ड नसेल तर दुसरा कोणता पुरावा तुम्ही देऊ शकता. त्यानंतर बँक अकाउंट कोणतीही टाका, प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला जे पैसे येणार आहेत ते DBT मार्फत येणार आहेत. म्हणजेच तुमच्या आधार कार्डवरती जे नाव आहे तेच नाव तुमच्या बँक अकाउंटमध्ये पण असणं गरजेचं आहे, तरच ते तुमच्या अकाउंटवरती क्रेडिट होणार आहे. सर्व कागदपत्रांवरती नावं ही सारखीच दिसली पाहिजे, कोणत्याही प्रकारचा बदल असता कामा नये. जन्मतारीखसुद्धा सर्व कागदपत्रांवरती सारखीच असणं आवश्यक असणार आहे. त्यासोबतच आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड यापैकी कोणतेही डॉक्युमेंट अपलोड करत असाल तर दोन्ही साईड तुम्हाला अपलोड करायचे, फ्रंट आणि बॅक तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे, हे लक्षात असू द्या. त्यासोबतच जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर फॉर्म अगोदरही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की फॉर्म हा इंग्रजीमध्येच भरा, कारण की स्पेलिंग मिस्टेक होत नाही किंवा व्याकरणाच्या चुका होत नाही. त्याकरता जे तुमच्या सरकारी डॉक्युमेंटवरती नाव आहे त्याच पद्धतीने तिथे माहिती सर्व अपलोड, पत्ता वगैरे अपलोड करा, कुठलाही प्रॉब्लेम तुमच्या फॉर्मला येणार नाही. फॉर्म भरायची ऑनलाईन कुठलीही वेबसाईट नाही. फेक वेबसाईट जर तयार झाली असेल त्याच्यावरती फॉर्म भरू नका, तुमचे डिटेल्स हे हॅक होऊ शकतात. तर कुठलीही ऑनलाईन वेबसाईट अजूनपर्यंत नाही आली तर आपल्या चॅनलवरती माहिती देण्यात येईल, पण सी सर्व काही माहिती भरायची ती तुम्हाला आता ॲपमधूनच भरायची आहे. ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरता येत नाही त्यांनी फॉर्मची प्रिंट काढायची. फॉर्म मॅन्युअली लेखी कसा भरायचा त्याचाही व्हिडिओ आपण केलेला आहे, तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पहा आणि त्या फॉर्मची लेखी प्रिंट काढा, त्यावरच्या डिटेल्स भरा आणि आपल्या गावातील जे काही अंगणवाडी सेविका असेल, ग्रामसेवक असेल यांच्याकडे ते फॉर्म सबमिट करा. तुमचे फॉर्म ते ऑनलाईन भरून देतील. डोमोसाईल नसेल तर 15 वर्षापूर्वीचे कोणतेही एक डॉक्युमेंट असावे, रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड, जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला. जर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही तर डोमासाईल असेल तरी तुम्हाला चालणार किंवा 15 वर्षापूर्वीचं एक कोणतंही एक कागदपत्र असेल तरी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. फॉर्म भरल्यानंतर कोणतीही पावती ही जनरेट होत नाही, फक्त एक रेफरन्स नंबर जो शेवटी जनरेट होत असतो तो नंबर आपण पाहू शकता किंवा तुमच्या मोबाईल नंबरवरून तुम्ही लॉग इन करून त्या फॉर्मची डिटेल्स ही तुम्हाला दिसणार आहे. आता फक्त ज्या काही अंगणवाडी सेविका आहेत त्यांना फॉर्म भरण्यासाठी सरकारमार्फत प्रत्येक फॉर्ममागे 50 रुपये देण्यात येणार आहे, याचा GR मध्ये सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या काही तुमच्या गावातील अंगणवाडी सेविका असेल त्यांच्याकडे जर तुम्ही ऑफलाईन फॉर्म दिला, त्यांनी जर फॉर्म तो जर भरला तर त्यांना प्रत्येक फॉर्म फक्त अंगणवाडी सेविकांनाच पैसे मिळणार, इतर कोणत्याही यांना हे पैसे मिळणार नाही. फॉर्ममध्ये काही चुका झाल्या असतील किंवा काही भरायचं राहिलं असतील तर आता फॉर्म दुरुस्तीला आल्यानंतर त्यामध्ये बदल करण्यात येणार आहे. ज्यावेळेस फॉर्म दुरुस्ती चालू होईल किंवा एडिट करता येणार आहे त्याचे अपडेट आपण आपल्या चॅनलवरती देऊच. पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड तुमच्याकडे नसेल तर उत्पन्नाचा दाखला हा कुटुंब प्रमुखाचा अपलोड करावा आणि तो दाखला तहसीलदारांकडील असणं गरजेचं आहे.
जर तुमच्याकडे पिवळा आणि केशरी रेशन कार्ड नसेल तर तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढा, तलाट्याकडून प्रत घ्या, ती तहसील कार्यालयात किंवा सेतू कार्यालयात द्या आणि तेथून तुम्ही तहसीलदारांच्या सही शिक्क्याचा दाखला हा तुम्हाला लागणार आहे. बँक पासबुक अपलोड केलं नाही तरी चालेल, कारण पैसे आधार डीबीटीने येणार आहे, त्यामुळे ॲपवरती अपलोड करणे मॅन्डेटरी नाही आहे, पण सेफ साईड तुम्ही बँक पासबुक अपलोड केलेलं असू द्या. त्यासोबतच महिलेचा जन्म दुसऱ्या राज्यात झाला असला तर तुम्ही दुसरे राज्य आता ॲपमध्ये तुम्हाला जन्म ठिकाण हे टाकता येणार आहे. नवीन ॲप अपडेट झालेलं आहे, तिथे तुम्ही सिलेक्ट करून राज्य सिलेक्ट करून हे टाकू शकता. आता फोटो काढल्यावर साईडला रेड क्रॉस येत आहे, तो काढलेला फोटो कट करण्यासाठी त्यावर क्लिक केलं की फोटो डिलीट होतो. समजा आता ज्यावेळेस फोटो काढण्यासाठी शेवटचं जो ऑप्शन आहे फोटो काढा म्हणून, फोटो काढला, फोटो क्लिक केला तर प्रोसेस पूर्ण झाला तर तिथे रेड साईन येतं, त्या रेड क्रॉसवरती क्लिक करू नका, तो फोटो सक्सेसफुली अपलोड झालेला असतो, त्याच्यामुळे रेड क्रॉस मारू नका त्याच्यावरती, फोटो परत डिलीट होईल आणि तरच तुम्हाला नवीन फोटो काढावा लागेल. त्यासोबत जर तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढून जर अपलोड करणार असाल तर तो आत्ताच्या नवीन सालाचा असा 2024-25 या सालाचा दाखला तुम्हाला अपलोड करावा लागणार आहे. जन्म दाखला जर कोणी आता काढला असेल तर अपलोड हा करता येणार आहे. डॉक्युमेंट्स ओरिजिनल असेल तर त्याचा फोटो काढून अपलोड करा किंवा झेरॉक्सचा फोटो अपलोड केला तरी चालणार आहे. जे काही ॲपमध्ये 5 आणि 6 नंबरचे जे काही कागदपत्र आहेत, म्हणजे पतीचे जे कागदपत्र सादर करायचे आहे ते सादर करणं अनिवार्य नाही. पासबुक आणि पतीचे कागदपत्र ते मॅन्डेटरी नाही आहे, त्याच्यावरती स्टार नाही. त्यासोबतच संजय गांधी पेन्शन मिळत असेल किंवा PM किसान योजनेचे पैसे मिळत असेल किंवा अन्य कोणत्याही योजनेचे पैसे मिळत असतील, हे पैसे 1500 किंवा 1500पेक्षा जास्त असेल तर फॉर्म हा भरता येणार नाही, भरला तरी तो रिजेक्ट होणार आहे. हमीपत्राबाबत जर हमीपत्र जे आहे ते प्रिंट काढून घ्या, त्याची प्रत्येक व्हिडिओखाली तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्यातून प्रिंट काढा आणि त्याच्यावरती सही करून जे काही ऑप्शन आहे सिलेक्ट करायचे तुम्हाला ते व्यवस्थित सिलेक्ट करा आणि मग ते तुम्हाला अपलोड करायचे. एका कुटुंबातून फक्त एक अविवाहित मुलगी ही अर्ज करू शकणार आहे आणि घरातील ज्या लेडीज आहेत त्या अर्ज करू शकणार आहे. एका कुटुंबात फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित मुलगीच ही अर्ज करू शकणार आहे, याची नोंद घ्यावी. त्यासोबतच जर आपल्या कुटुंबामधील कोणी इन्कम टॅक्स म्हणजेच ITR जर भरत असेल त्याही वेळेस तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. लाईव्ह फोटो, जो लाईव्ह फोटो अपलोड करा, पासपोर्ट साईज फोटो हा अपलोड करू नका. कोणी फोटोवरनं फोटो काढून अपलोड करतंय तर तसं करू नका, फॉर्म रिजेक्ट होण्याची शक्यता आहे. आता जे आहे तुम्ही 21 ते 65 वयापर्यंतच्या लेडीचे फॉर्म भरता येणार आहे. त्यासोबतच नवीन लग्न झालेल्या महिलांकडे काही कागदपत्र नसतील तर 15 वर्षाचा पुरावा म्हणून डोमेसाईल काढावे किंवा जन्मदाखला द्यावा याला काही ऑप्शन नाही. तो 15 वर्षापूर्वीचा तुमचा ते कागदपत्र ग्राह्य धरले जाणार आहे. त्यासोबत रेशन कार्ड ऑनलाईनची प्रिंट निघते ती अपलोड करू नका. फिजिकली रेशन कार्डचा फोटो काढून तुम्ही तो अपलोड करायचा आहे. ऑनलाईन रेशन कार्डची प्रत जी आहे डिजिटल ती चालत नाही, ऑफलाईन रेशन कार्डच लागणार आहे, याची नोंद घ्यावी. त्यासोबतच जो महत्त्वाचा प्रश्न राहिला की तो म्हणजे अर्ज सबमिट झाल्यानंतर ज्यावेळेस आपण त्याचा स्टेटस चेक करतोय तर त्याच्या खाली कोपऱ्यामध्ये पेंडिंग हे ऑप्शन येते. तर पेंडिंग हे ऑप्शन याकरता येते की जे काही अधिकारी आहेत, जे काही अप्रूव्ह करण्याकरता किंवा मंजूर आपला अर्ज करण्याकरता यंत्रणा आहे त्यांच्यापर्यंत तर त्यांनी तो अजून अर्ज अप्रूव्ह केलेला नाही, त्यामुळे ते पेंडिंग दाखवत. पेंडिंग दाखवत असेल तर काहीही अडचण नाही, तुम्हाला कोणतीही काळजी करण्याची गरज नाही. आपण ह्या व्हिडिओमध्ये आज सविस्तरपणे विविध प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत जे काही प्रश्न होते त्यांची आपण उत्तर देण्याचा प्रयत्न केला. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.